नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज द्राक्षीचा ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी ही द्राक्षे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडीशी साखर घेतली आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. आता ही द्राक्षे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी द्राक्षे काढून घेतलेले आहे. द्राक्षे आंबट गोड किती असते त्याच्या अंदाजाने साखर टाकायची. मी अर्धी वाटी ह्यात साखर टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकले आणि थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. जास्त पण ओतणार नाही पाणी. ह्याला थोडं मिक्सरला मी फिरवून घेते आता. तर आता मी ही द्राक्ष अशी बारीक करून घेतलेली आहे, ह्याला मी शोधून घेते आता. बघा, ही द्राक्षाची जी साल असते ती साल अशी साईडला राहिलेली आहे बाजूला. तर ही चाळणी आपण ह्याला ठेवून देऊया साईडला. जी खाली राहिलेली आहे हीच द्राक्षाचा ज्यूस आहे. तर मी थोडासा अगोदर बर्फ टाकून घेते ग्लासमध्ये. आणि हे राहिलेला पण बर्फ ह्यात टाकते आणखी. बर्फ मी दोन तासासाठी चांगलं स्वच्छ पाणी ठेवलेलं आहे, जास्त वेळ नाही ठेवलेलं. तुम्ही तर बघा, अशा प्रकारे आपला द्राक्षीचा ज्यूस तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.